बनोटी येथील अमृतेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त शिवभक्तांनी सकाळपासून दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मठाधिपती भानुदास महाराज यांच्या दिंडी रथाच्या भव्य स्वागताने पाच दिवसीय यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली. महाशिवरात्री निमित्ताने आडगाव निभोरी, जिल्हा जळगाव येथील मठाधिपती भानुदास महाराज विठ्ठल महाराज यांच्या पायी दिंडी पालखीचे अमृतेश्वर गोमुख संस्थानात शुक्रवारी आगमन झाल्यावर संस्थानाचे अध्यक्ष धनंजय पाटील, सदस्य भाऊसाहेब सोनवणे, रमेश चौधरी यांनी धार्मिक परंपरेने फटाक्यांची आतिषबाजी करत बम बम भोलेच्या जयघोषात स्वागत करण्यात आले. पायी दिंडी पालखी मंगळवारी आडगाव जिल्हा जळगाव येथून निघून अंजनविहिरे, गिरड, ओझर, पाचोरा, मोढाळे, वानेगाव, पहुरी या मार्गे बिनोटी पोहोचली. मठाधिपती भानुदास यांच्या मार्गदर्शनाखाली आलेल्या पायदिंडी पालखी जळगाव जिल्ह्यातील भाविक सहभागी झाले होते. यात्रेसाठी आलेल्या भाविकांसाठी रमेश जैन यांनी फराळाची व्यवस्था केली होती. तर रात्रीच्या भोजनाची सोय भोज संस्थानाचे अध्यक्ष धनंजय पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. यात्रा महोत्सवात पहिल्याच दिवशी मंदिरातील गाभाऱ्यातील शिवलिंगाच्या दर्शनासाठी सकाळपासून गर्दी झाली होती. यावेळी हजारो भक्तांनी दर्शन घेतले. हर हर महादेवाच्या जयघोषाने परिसर दणाणून गेला होता. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर प्रशासन तसेच सोयगाव पोलिसांनी नियोजन केले आहे. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon.